तर आज आपण गव्हाच्या पिठापासून लाडू बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी एक किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा किलो गूळ, पंचवीस ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि अर्धा किलो खारीक आणि खोबऱ्याचं मिक्स असतं ते घेतलेलं आहे आणि एक चमचा मेथी घेतलेली आहे, ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. गव्हाचं पीठ थोडंसं भाजून घ्यायचं, जेणेकरून मग त्याचे लाडू पण छान येतात. म्हणजे आता इथं पातेल्यामध्ये अर्धा लिटर तेल टाकलेलं आहे मी. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर करू शकता. त्याच्यामध्ये गूळ टाकायचा, छान गूळ वितळू द्यायचा. तुम्ही बघू शकता छान वितळलेला आहे गूळ, अजिबात त्याच्यात गाठी वगैरे म्हणजे त्याचे जे गुळाचे खडे असतात ते राहिलेले नाही, पूर्ण वितळून गेलेले आहेत. तशा तशा पद्धतीने करायचं आणि त्याच्यामध्ये जे मेथीचं पावडर होतं ते टाकायचं आणि आता खारीक खोबरं टाकून सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर म्हणजे म हलवतच राहायचं, नंतर गूळ खाली चिटकण्याची म्हणजे भीती असते त्याच्यामुळं. आणि आता आपलं डिंक आहे तो टाकायचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून काजू बदाम वगैरे पण टाकू शकतात. दुसरं अजून काही म्हणजे तुम्हाला टाकायचं ते पण तुम्ही टाकू शक ॲड करू शकतात, असं काही हे नाही आहे. तर सगळे मिक्स करायचं, छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता पीठ टाकून पण छान मिक्स करायचं, म्हणजे त्याचे गुठळ्या राहिले नाही पाहिजेत कुठं ते, नाही तर गुठळ्या राहिलं ना तर मग पिठाळ पिठाळ लागतं ते. मध्ये मध्ये आपण जेव्हा लाडू बनवल्याच्या नंतर मध्ये मध्ये आपला घास येतो ना त्याच्या, मग ते तसं लागतं. त्यासाठी व्यवस्थित आणि सगळं कमी गॅसवर करायचं. छान मस्त कमी गॅसवर केलं तर खाली पण चिटकत नाही ते आणि छान हलवतच राहायचं व्यवस्थित. म्हणजे पूर्ण आता आपलं जे पीठ दिसतं बघा, सगळं एक जीव झालं पाहिजे अशा पद्धतीने करायचं. तर हे खूप छान असे लाडू होतात म्हणजे, आणि लहान मुलं वगैरे पण खाऊ शकतात, कडू अजिबात होत नाही. तुम्हाला म्हणजे अजून त्याच्यात काही ॲड करायचं असलं ना तर तुम्ही आपलं जवस वगैरे पण टाकू शकतात किंवा त्या बिया असतात त्या पण तुम्ही टाकू शकतात अजून. तर छान पद्धतीने मिक्स झाल्याच्यानंतर बघू शकता तुम्ही आता थोडंसं खाऊन बघायचं आणि थोडंसं पिठाळ जर लागलं ना तर अजून थोडंसं त्याला म्हणजे गॅसवर गरम करून व्यवस्थित ठेवायचं. तुम्ही झाकण पण ठेवू शकता, फक्त झाकण ठेवलं तर लक्षात ठेवायचं की ते खाली लागू शकतं ना, त्यामुळं मग त्याला लगेच लगेच म्हणजे बघायचं. तर थोडंसं खाऊन बघितलं तर आपल्याला लगेच कळते त्याची टेस्ट कशी आहे. तर नंतर झाकण ठेवून लाडू बांधायला घ्यायचे. जेव्हा लाडू बांधशाल तुम्ही तेव्हा हे पातेल्यावर झाकण तसंच ठेवायचं. जर तुम्ही दोघी तिघे असतात तर मग पटापट होऊन जातं ते, पण एकटे जर असेल तर मग झाकण ठेवूनच, नाही तर मग थंड झाल्याच्यानंतर लाडू वळायला होत नाही. तर इथे मी लाडू वळते, खूप गरम होतं ते, थोडंसं गरम गरम असतानाच वळून घ्यायचे लाडू आणि हात म्हणजे भाजणार भाजणार नाही, चटके लागणार नाही ह्याची पण दक्षता घ्यायची. छान आपले असे लाडू तयार होतात, अगदी मस्त म्हणजे एकदम सॉफ्ट असे लाडू तयार होतात आणि महिनाभर दोन महिने तुम्ही कितीही दिवस तुम्ही ठेवू शकतात. जर मी ते तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तूप पण तुम्ही टाकू शकता. तर बघा इतके सुंदर लाडू झालेले एक किलो पिठापासूनच. अजून तुम्ही साईज छोटी पण करू शकता.
जर छोटे केले तर अजून खूप सारे होतील. तर अशा पद्धतीने लाडू झाले, किती छान दिसत आहे बघा. आता मी तुम्हाला एक लाडू तोडून पण दाखवते. अगदी व्यवस्थित तोडतो, म्हणजे असं हे नाही बघा किती इझिली होऊन जातो आहे व्यवस्थित असं छान. तर नक्कीच तुम्ही करी घरी करून बघा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा मला. चलो बाय.